नमस्कार सगळ्यांना. आज नवरात्रीचा नववा दिवस, नवमी, आणि त्यानिमित्त एक कविता सादर करावीशी वाटते आणि ती सुद्धा बहिणाबाई चौधरींची. कवितेचं नाव आहे माहेर. बहिणाबाई म्हणतात, बाबाजींच्या हायलीत येती शेट शेत करी, बाबाजींच्या हायलीत येती शेट शेत करी, दारी खेटराची रास घरी भरली कचेरी. त्यांचे वडील जेव्हा हयात होते तेव्हा त्यांच्या घरी शेटजी शेतकरी यांची वर्दळ असायची आणि घरची कचेरी ही नेहमीच भरलेली असायची. गावामधी दबदबा बाप महाजन माझा, गावामधी दबदबा बाप महाजन माझा, त्याच्या काटेतील न्यावं जसा गावामधी राजा. माझ्या वडिलांचा दबदबा इतका होता गावात की जणू काही ते गावचे राजा होते. माय भीमाई माऊली जशी आंब्याची सावली, माय भीमाई माऊली जशी आंब्याची सावली, आम्हा इले केले गार स्वतः उन्हात तावली. माझी जी माय होती, माझी आई भीमाई, ती इतकी गोड होती जणू काही आंब्याची सावली आणि तिने कधीच उन्हाच्या झळा आमच्यापर्यंत पोहोचू दिल्या नाहीत, स्वतः उन्हात तेवली. तुझे भाऊ देवा घरी नाही माय बाप तुले, तुझे भाऊ देवा घरी नाही माय बाप तुले, तुले कशाचे माहेर लागे कुलूप दाराले. तुझे भाऊ तर देवा घरी गेले, तुला कुठे मायबाप, तुझ्या माहेरच्या घराला तर कुलूप लागलेले. भाऊ घमा गाय घाम, भाऊ घमा गाय घाम, गना भगत गनात, धना माझा लिखणार गेला शिकयाले धुयात. माझा भाऊ जरी घाम गाळत असला तरी माझा धनी जो आहे तो लिहिणार, तो शिकणार आणि शिकण्यासाठी तो धुळ्याला गेलाय. आम्ही बहिणी आयला सीता तुयसा बाहिना, देल्या आशिलाचे घरी संगे साई मोतीदाना. आम्ही चार बहिणी, अहिल्या, सीता, तुळसा आणि बहिणा. आम्हाला आशिलाच्या घरी दिलाय आणि मोतीदाणा सुद्धा सोबत दिलाय. लागे पायाला चटके रास्ता तापी सनी लाल, लागे पायाला चटके रास्ता तापी सनी लाल, माझ्या माहेराची वाट माले वाटे मखमल. जरी पायाला कितीही चटके बसले ना तरी माझी माहेरची जी वाट आहे ती माझ्यासाठी नेहमीच मखमल आहे. जीव व्हतो लाही लाही चैत्र वैसागाचं ऊन, जीव व्हतो लाही लाही चैत्र वैसागाचं ऊन, पाय पडता लौकित शीन जातो निघिसन. चैत्र वैशाखचं तप्त ऊन जरी असलं ना तरी सुद्धा माझ्या लोकांमध्ये गेल्यावर माझा सगळा शीण निघून जातो. तापी वाणी नाही थडी जरी वाहे थोडी थोडी, तापी वाणी नाही थडी जरी वाहे थोडी थोडी, पाणी लौकीच नीतय त्याले अमृताची गोडी. तापीसारखी खळखळ वाहणारी जरी नसली ना तरी सुद्धा आमच्या नदीला अमृताची गोडी आहे. माहेरून ये निरोप सांगे कानांमधी वारा, माहेरून ये निरोप सांगे कानांमधी वारा, माझ्या माहेराच्या खेपा लौकी नदीला विचारा, लौकी नदीला विचारा.